आता तुम्हाला लोक म्हणतील, लोक तुम्हाला म्हणतील तुमचा देव कोणता आहे? परदेशातला. लक्ष द्या, काय म्हणतील? बोलतात ना लोक, हा बाहेरचा देव आहे, इस्रायलचा देव आहे. जर तुम्हाला इथून पुढे कोणी म्हटलं तुमचा देव इस्रायलचा आहे, त्यांना म्हणायचं माझा देव मराठी आहे. काय म्हणायचं? काय म्हणायचं? आता ते म्हणणार तू येडा झालास. ऐकून घ्या, त्यांना म्हणायचं माझा देव मराठी आहे. ते म्हणणार कसं काय भाऊ? म्हणायचं मी मराठीमध्ये प्रार्थना करतो. हालेलुया. मी कशात प्रार्थना करतो? मग परमेश्वर उत्तर देतो का नाही देत? अरे जोरात बोला. म्हणजे त्याला मराठी, म्हणजे तो कोण झाला? हालेलुया. कोण म्हणता परमेश्वर परदेशातला आहे? अरे परदेशातल्या माणसाला जाऊन मराठी बोला, त्याला समजणार आहे? पण माझ्या परमेश्वराला मराठी समजते, म्हणजे तो माझ्यासाठी मराठी झाला. हालेलुया. अरे पंजाबी लोक पंजाबमध्ये देवाची प्रार्थना करतात, तरी परमेश्वर त्यांचा ऐकतो. तो पंजाबी लोकांसाठी कोण झाला? पंजाबी झाला. हालेलुया. काही लोक साऊथ इंडियन कंट्री मध्ये तेलुगू, कन्नड, मल्याळम मध्ये प्रार्थना करतात. हालेलुया. ते लोक पण चर्च चालवतात. कुठल्या भाषेत? कन्नडी, तेलुगू, मल्याळम भाषेमध्ये. तरी सुद्धा परमेश्वर त्यांचा ऐकतो. मग माझा परमेश्वर कोण झाला? साऊथ इंडियन लोकांचा झाला. माझा परमेश्वर परदेशामध्ये गेला, जर्मन भाषेमधले लोक जर्मन मध्ये प्रार्थना करायला लागले. अहो त्यांची पण भाषा त्यांना समजायला लागली. हालेलुया. Praise the Lord. माझा परमेश्वर नायजेरियामध्ये गेला, काळ्या लोकांमध्ये गेला, गोऱ्या लोकांमध्ये गेला, त्यांची पण भाषा त्याला समजायला लागली. म्हणून लोक तिथं काय करायला लागले? चर्चमध्ये स्तुती आराधना करायला लागले, प्रार्थना करायला लागले. अरे कोण म्हणता परमेश्वर परदेशातला आहे? माझा परमेश्वर माझ्यासाठी मराठी आहे, तो माझ्या महाराष्ट्रातला आहे. हालेलुया. तुम्ही मराठीत प्रार्थना करता, तो मराठीत तुम्हाला उत्तर देतो. तुम्ही गुजरातीत प्रार्थना करा, तो गुजरातीत तुम्हाला उत्तर देणार आहे. इथून पुढं लोकांना ठणकावून सांगायचं माझा परमेश्वर मराठी आहे. बोला माझा परमेश्वर. हालेलुया. कोण म्हणत माझा देव परदेशातला आहे? हालेलुया. अहो ज्यांनी पृथ्वीवरती लोकांची पांगापांग केली, मग ज्यांनी भाषा त्यांना दिला, ज्या देवाने त्यांना भाषा दिल्या, ज्या देवाने त्यांना अख्ख्या पृथ्वीवरती पाठवलं, त्याच एका देवाला ती भाषा समजणार आहे. हालेलुया. आणि तोच देव काय करणार आहे? त्याचं उत्तर देणार आहे. Praise the Lord.
कुठेही जा, हॉलंडला जा, पोलंडला जा, लिमाला जा, लिमा म्हणजे काय देश आहे. पेरूला जा, पेरू हा पण एक देश आहे. दुबईला जा, साऊथ आफ्रिका, न्यूझीलंड, कुठेही जा तुम्ही, कुठं पण जा, ज्या देवानी भाषा पांगवली ना त्यालाच त्याची भाषा कळणार आहे, कुणाचं पण ते काम नाहीये. Hallelujah, hallelujah. आपला देव फक्त मराठी समजणारा नाहीये, कारण ज्यांनी ही पृथ्वी निर्माण केली आणि ज्यांनी या पृथ्वीच्या पाठीवरती सगळ्यांची पांगापांग केली ना, मला माहित नाही किती देश असतील, माझ्या माहितीप्रमाणे तर जवळजवळ तीनशेच्या आसपास देश आहेत आणि भाषा पण इतक्या असतील. ज्या देवाने ज्या भाषा केल्यात ना तोच ती भाषा समजू शकतो, बाकी किसका काम नहीं है यहाँ पे. Hallelujah, praise the Lord. असा आपला परमेश्वर आहे. Praise the Lord. माझा परमेश्वर हालेलुया, कारण तो मराठीतून प्रार्थना ऐकतो.
मराठी आहे.
Praise the Lord. तुम्ही कुठेही जा, कुठेही जा, जगामध्ये एकच भाषा कुठली माहिती? हाले. तुम्ही कुठेही परदेशात गेले, तुम्ही नुसतं प्रेज the Lord आणि हालेलुया जरी म्हणला ना तरी ते काय म्हणणार, हा आपला माणूस आहे बरं का, ह्याला समजू किंवा नाही समजू, पण हा येशूचा माणूस आहे. Praise the Lord, hallelujah. बघा प्रियांनो, कसं बायबल आपल्याला शिकवतं. अरे ज्यांनी पागापांग केली या पृथ्वीवरती, हा त्याला भाषा नाही समजणार का? आपला देव फक्त सीझनवारी नाहीये किंवा आपला देव एकच बोली भाषा ऐकणारा नाहीये.
मराठी आहे.
आता तुम्ही हिंदीमध्ये प्रार्थना करा, ते हिंदीमध्ये उत्तर देणार. Praise the Lord. म्हणजे आपला परमेश्वर हा एकमेव असा देव आहे की जगातल्या सगळ्या भाषा त्याला समजू शकतात. हालेलुया. म्हणून आपला विषय काय होता, पृथ्वीवरील भाषेचा जन्म कुठून झाला? तर त्या शिनार देशातनं माझ्या परमेश्वराने त्या भाषेचा जन्म केलाय. हालेलुया. किती जणांना समजतं माझा परमेश्वर कोण आहे?
मराठी.
माझा परमेश्वर कोण आहे? बोलो येशू मसीह की.